नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आपण बघतोय तलाठी भरती आणि झालेले पेपर, सगळे विषय जे आहेत ते आपण कव्हर करतोय वेगवेगळ्या याच्या माध्यमातून, व्हिडिओच्या माध्यमातून. आज आपला मराठी बघायचं आहे. मराठीचे 25 प्रश्न जे आलेले आहेत, तलाठी भरतीचे पेपर घेतोय प्रॉपर आता. ओके, 25 प्रश्न बघूया. दोन हात करणे या शब्दार्थाचा वाक्यात उपयोग झालेलं योग्य विधान कोणतं? बघा प्रश्न कशा पद्धतीने विचारला जातो शब्दसंग्रहावर. दोन हात करत लेकीच्या लग्नासाठी रामरावांनी कर्ज काढले. दुष्काळाच्या संकटाशी दोन हात करत शेतकऱ्यांनी शेतीमधून उत्पन्न काढले. दोन हात करत भरधाव वेगाने वाहन चालवण्याचा छंद असणाऱ्या युवकाने अपघातात जीव गमावला. कृष्णभेटीत जाणाऱ्या सुदाम्याने दोन हात करत पोह्याची पुरचुंडी दिली. आता पहिली गोष्ट, दोन हात करणं म्हणजे काय? दोन हात करणे म्हणजे एखाद्या याला सामोरं जाणे, एखादं आव्हान जे आहे ते पेलणे असं आपण म्हणूया. आता इथे आव्हान पेलणं कुठे? पहिलं वाटू शकतं दोन हात करत लेकीच्या लग्नासाठी नाही. दुष्काळाच्या संकटाशी दोन हात करत शेतकऱ्यांनी शेतीमधून उत्पन्न काढले, त्याचा सामना केला दुष्काळाच्या संकटाचा, त्या दुष्काळाच्या संकटाला सामोरे गेले, दोन हात करणे. बघा वाक्यात जो उपयोग आहे ना वाक्प्रचाराचा, त्यावर या ठिकाणी हा प्रश्न आलेला होता. पुढे आहे अराजक म्हणजे काय? विरुद्धार्थी विचारला. अमानुष, अवडंबर, अवकृपा, सुव्यवस्था. आपण एक वाक्प्रचार वापरत असतो, अराजक माजणे. ओके, म्हणजे शांतता नाहीये, सुव्यवस्था नाहीये, अव्यवस्था म्हणूया आपण त्याला. काय? अराजक, पण त्याचा विरुद्धार्थी विचारलाय. विरुद्धार्थी येतो सुव्यवस्था. काय येतो? सुव्यवस्था. पुढे खालील शब्दाचा समास ओळखा. त्रिमूर्ती. सामासिक शब्द चार प्रकारचे समास आहेत, त्याच्या बाहेर प्रश्न येत नाही. आणि तुम्ही जर बघितलं हा प्रकार लई वेळा विचारला गेला. इथे ना संख्या, पहिलं पद हे संख्या विशेषण असतं, हा एक मुद्दा लक्षात घ्या. त्रिमूर्ती, बरं हा मुख्य कोणत्या समासाचा प्रकार आहे तोही तुम्हाला कळायला पाहिजे. बहुव्रीही, तत्पुरुष, अव्ययीभाव, द्विगु. बघा या ठिकाणी हा द्विगु समास आहे, पण कोणत्या याचा प्रकार आहे? बहुव्रीहीचा आहे, अव्ययीभावचा आहे, द्वंद्वचा आहे, तत्पुरुषचा आहे. बघा बरं इथे काय महत्वाचं आहे, पहिलं पद महत्वाचं आहे की दुसरं पद महत्वाचं आहे? खालील शब्दाचा अर्थ सांगा. आदेश. आदेश म्हणजे काय? हुकुम, आतुर, विनंती, आर्तता. आदेश देणं, ऑर्डर देणे म्हणजेच हुकूम करणे. काय? आदेश म्हणजेच हुकूम. खालील शब्दाचा अर्थ सांगा. आचरण काय अर्थ होतो? वर्तन, आघात, पाय, आज्ञा. 5 नंबरचा प्रश्न. आचरण म्हणजे वर्तन, एखाद्याचं बिहेवियर म्हणतोय आपण त्याला, त्याचं वागणं म्हणतोय. ओके, पुढे जातोय. तटस्थ राहणे या शब्दार्थाचा वाक्यात उपयोग झाला, योग्य विधान ओळखा. आता तुमच्या समोर ऑप्शन आहे, पत्नीने केलेल्या चवदार स्वयंपाकाचा रामरावांनी तटस्थ राहून आस्वाद घेऊन कौतुक केले.
भारताने विश्वचषक जिंकल्यावर क्रिकेटप्रेमींनी तटस्थ राहून जल्लोष केला. मुलाच्या अपघाताची बातमी ऐकताच आईने तटस्थ राहून हंबरडा फोडला. मुख्याध्यापकांनी तटस्थ राहून शाळेच्या वादविवाद स्पर्धेचं परीक्षण केलं. 6 नंबरचा प्रश्न आहे. आता तटस्थ राहणे म्हणजे कोणाची बाजू न घेणे, निरपेक्ष राहणे. इथे कुठे आहे निरपेक्ष राहणं? मुख्याध्यापकांनी तटस्थ राहून शाळेच्या वादविवाद स्पर्धेचं परीक्षण केलं. म्हणजे परीक्षण करणं असतं का, हे तटस्थ राहून करावं लागतं, लक्षात घ्या. पुढे जातोय. स्वामी ही कादंबरी कोणी लिहिली? गाजलेली शरण कुमार लिंबाळे, रणजित देसाई, शिवाजी सावंत, विश्राम बेडेकर. 7 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. रणजित देसाई यांनी ही कादंबरी लिहिली आहे, स्वामी. बघा, रणजित देसाईंची कादंबरी. खालील वाक्यातील प्रयोग ओळखा. पाल किडा पकडते. आता प्रयोग ओळखताना एकतर कर्ता, दुसरं कर्म, या दोन्हींकडे आपल्याला लक्ष द्यावं लागतं. पाल पकडणारी कोण? पाल काय पकडते? किडा. म्हणजे कर्त्याला आणि कर्माला दोघांनाही प्रत्यय नाहीये, बस जमलं ना. कर्त्याला प्रत्यय नसेल तर 100% कर्तरी प्रयोग. सोपं काम, आधी कर्ताच बघायचं बस. हा, कर्त्याला प्रत्यय असेल तर मग पुढे जायचं कर्माकडे. कर्त्याला प्रत्यय आहे आणि कर्माला नाही तर मग तो कर्मणी, आणि कर्त्यालाही प्रत्यय आहे आणि कर्मालाही प्रत्यय आहे तर मग तो भावी. सोपं आहे, प्रयोग कोणाचा चुकणार नाही. तळपायाची आग मस्तकात जाणे शब्दार्थाचा वाक्यात उपयोग. बघा, तुम्हाला विचारलं काय जाते परीक्षेला, तेही तुम्ही लक्षात घेणं गरजेचं आहे. शब्दार्थ आहे, वाक्प्रचार आहे, त्यांचे वाक्यात उपयोग. म्हणजे तुम्हाला उपयोजनात्मक स्वरूपाचे प्रश्न या ठिकाणी येत आहेत. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा उपयोजनात्मक म्हणजे उपयोग करता येतोय का तुम्हाला त्या ज्ञानाचा, तुम्ही जे अभ्यासतायत. रामारावांना लॉटरी लागल्याचे कळताच त्यांची तळपायाची आग मस्तकात गेली. मुलाच्या प्रथम क्रमांकाची बातमी ऐकून आईची तळपायाची आग मस्तकात गेली. निलेशला बढती मिळाली आणि त्याची तळपायाची आग मस्तकात गेली. महिलांवर होणाऱ्या अत्याचाराच्या बातम्या वाचून माझी तळपायाची आग मस्तकात गेली. आता हे तळपायाची आग मस्तकात जाणे म्हणजे काय? आपल्याला एखाद्या गोष्टीची वाईट म्हणजे अन्यायकारक गोष्टीची चीड येणं, त्याच्यासाठी हा वाक्प्रचार आहे. तो कुठे? महिलांवर होणारे अत्याचार जे आहे, अन्यायकारक गोष्ट आहे, ते त्याच्या बातम्या वाचून माझी तळपायाची आग मस्तकात गेली जाते. म्हणीचा योग्य अर्थ बघा. म्हणी आणि वाक्प्रचारावर किती प्रश्न आले. पी हळद आणि हो गोरी. काम करीत राहील त्यालाच खायला मिळेल. कोणत्या बाबतीत उतावळेपणा करणे, ज्याच्या त्याच्या नशिबाप्रमाणे ज्याला त्याला मिळते. कोणत्याही गोष्टीचा अतिरेक अंगवळणी पडतो, त्याचे दुःख वाटत नाही. 10 नंबरचा प्रश्न आहे. पी हळद आणि हो गोरी.
म्हणजे काय, एखादी गोष्ट लगेच मिळाली पाहिजे मला, लगेच आज अभ्यास केला उद्या निकाल आला पाहिजे, एका महिन्यात माझं सिलेक्शन झालं पाहिजे, नाही चालत. मेहनत करतायत लोक, आपल्यालाही करावी लागेल. कोणत्या बाबतीमध्ये उतावळेपणा करणे. पी हळद आणि हो गोरी. खालील शब्दाचा योग्य अर्थ ओळखा. कर्ण म्हणजे काय? कर्ण आपण म्हणतो ना कर्ण मधुर असं ते गाणं आहे, तो कर्णाचा अवतार असणं ते वेगळं. आता इथे कर, कान, कळ, कर्म. कर्ण म्हणजे काय? कर्ण म्हणजे कान, संस्कृत शब्द आहे. संस्कृत शब्द जसाच्या तसा मराठीत येतो, त्याला आम्ही काय म्हणतो? शब्दांचा कोणता प्रकार येतो? तत्सम शब्द येतो. काय? तत्सम शब्द आहे हा कर्ण. आणि कान हा तद्भवे, बदल झाला, तद्भव झाला, त्याचा अभ्यासही आपण केला पाहिजे. खालील शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. भंग, एखाद्याची शांतता भंग होते, मग काय म्हणणार त्याला? भग्न, अभंग, कमजोर, तुटलेला, भंग झालेला. विरुद्धार्थी शब्द आहे अभंग. भंगाचा विरुद्धार्थी अभंग आहे, सरळ सरळ आहे. ऋणमुक्तचा समास, ऋणातून मुक्त, ऋणमुक्त, ऋणातून मुक्त. अव्ययीभाव, द्वंद्व समास, बहुव्रीही समास, तत्पुरुष समास. बघा, पहिलं पद आहे ऋण, दुसरं पद आहे मुक्त. आता इथे दुसरं पद महत्वाचं आहे. ज्या समासामध्ये दुसरं पद महत्वाचं असतं, कशातून तरी मुक्त होतंय, ऋणातून मुक्त होतंय, याच्यातून मुक्त होतंय, पापमुक्त, कर्जमुक्त, म्हणजे दुसरं पद महत्वाचं असेल तर समास कोणता? बस संपलं. सोपा प्रश्न, सोपं उत्तर, तत्पुरुष समास असं याचं उत्तर आहे. स्मृतिचित्रे हे आत्मचरित्र कोणी लिहिलंय? बघा, स्मृतिचित्रे कोणाचं आत्मचरित्र आहे? सावित्रीबाई फुले, रणजित देसाई, शिवाजी सावंत, लक्ष्मीबाई टिळक. उत्तर देता आलं पाहिजे. स्मृतिचित्रे गाजलेलं आहे. 14 नंबरचा प्रश्न आहे. लक्ष्मीबाई टिळक यांचं हे आत्मचरित्र आहे, स्मृतिचित्रे. आणि खूप म्हणजे त्यावेळेस त्या चर्चा झाली आणि त्यावर अनेक वेळा प्रश्न आले. म्हणीचा अर्थ पिकते तिथे विकत नाही. थोडक्यावर निभावणे, स्थानिक गोष्टीचं किंवा व्यक्तीचं महत्त्व स्थानिकांना वाटत नाही, दुसऱ्याच्या वेदनांचं आपल्याला महत्त्व वाटत नाही, फुकटच्या वस्तूचा भरपूर फायदा करून घेणे. बघा, पिकते तिथे विकत नाही, म्हणीचा योग्य अर्थ ओळखा असं म्हटलेलं आहे. 15 नंबरचा प्रश्न. स्थानिक गोष्टीचं किंवा व्यक्तीचं महत्त्व स्थानिकांना वाटत नाही, म्हणजे जे आपल्याकडे आहे ना त्याचं महत्त्व नसतं ना. आता ज्या भागामध्ये सीताफळं आहेत किंवा ज्या भागामध्ये सफरचंद आहे तिथल्या लोकांना त्याचं काही वाटत नाही, जिथे भेटत नाही त्यांना त्याची किंमत आहे. Abhyas Katta ॲप आहे, तलाठी भरतीची चाणक्य बॅच आहे, तुम्हाला सगळं भेटतंय, तुम्हाला फक्त अभ्यास करायचा आहे. तिथे झालेले पेपर्स भेटतायत, सराव पेपर भेटतायत, नोट्स भेटतायत, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड सेशन यामध्ये तुम्हाला अवेलेबल करून दिलेले आहेत. सध्या थोडे काही दिवस लाईव्ह होणार नाही, थोड्या टेक्निकल इश्यू असल्यामुळे, पण पुढे लाईव्ह होतील, काही प्रॉब्लेम नाही. तोपर्यंत आपण रेकॉर्डेड अपलोड करतोय, बिंदास्त राहा. आधीच झालेले लाईव्ह सगळे बघून टाका बेसिकमध्ये. कृष्णाकाठ हे कोणाचं आत्मचरित्र आहे? ना स इनामदार, पु ल देशपांडे, यशवंतराव चव्हाण, शिवाजी सावंत. कृष्णाकाठ 16 नंबरचा प्रश्न आहे, कोणाचं आहे? कृष्णकाठ हे यशवंतराव चव्हाणांचं आत्मचरित्र आहे. कोणाचं? खालील वाक्यातला प्रयोग ओळखा. प्रयोग, गरुडाकडून साप पकडला गेला, कर्मणी, पुराण कर्मणी, समापन कर्मणी, नवीन कर्मणी. 17 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. हे जे कडून आहे ना, कडून, इथे प्रयोग आहे. गरुडाकडून साप पकडला गेला. नवीन कर्मणी प्रयोगाचं या ठिकाणी वाक्य आहे. नवीन कर्मणी प्रयोगाचं या ठिकाणी वाक्य, कडून आला की नवीन कर्मणी आला. समानार्थी शब्द निकड, त्याला त्या गोष्टीची निकड भासली. निकड भासली म्हणजे काय? गरज, नौबत, नकली, निकष. निकड म्हणजे गरज, निकड भासणे म्हणजे गरज भासणे, नीड असणे. खजिनाचा योग्य अर्थ खांड, गोदाम, कोठार, भांडार. खजिना, त्यांच्याकडे फार मोठा खजिना सापडला आहे. खजिना म्हणजे काय? गोदाम आहे, कोठार आहे, भांडार आहे, खांड आहे. हा फसवणारा प्रश्न आहे. हा, तुम्हाला पहिल्याचं तर आपलं माहीत नसतं उत्तर, बरोबर आहे, म्हणजे पहिला आपण कट करू, पण त्याला गोदाम म्हणणार का, कोठार म्हणणार का, भांडार म्हणणार का? खजिना म्हणजे भांडार. बघा 19 नंबरचा प्रश्न आहे. खजिना म्हणजे भांडार. ताव मारणे वाक्प्रचार आहे, योग्य अर्थ ओळखा असं म्हटलेलं आहे, उत्तर द्यावं लागेल. ताव मारणे म्हणजे काय? समज देणे, मर्यादा सोडणे, भरपूर खाणे, विचार न करता बोलणे. त्याने आज जेवणावर मस्तपैकी ताव मारला म्हणजे काय? त्याला आवडलं ना जेवण, बस मग झालाच कार्यक्रम, भरपूर खाल्लाय. काय? भरपूर खाल्लंय. खालील नकारार्थी वाक्याचं होकारार्थी वाक्यामध्ये रूपांतर केलेलं योग्य विधान ओळखा. रोहन बेजबाबदार युवक नाही. नकारार्थीचं होकारार्थीमध्ये रूपांतर. आता इथे नाही म्हटलंय, किती जे बेजबाबदार आहे रोहन, रोहन जबाबदार युवक आहे, रोहन बेजबाबदार आहे का? किती जबाबदार आहे रोहन? आता इथे म्हटलंय की रोहन बेजबाबदार युवक नाही, मग याचा विरुद्धार्थी करायचं आहे तुम्हाला. बघा किती जबाबदार आहे रोहन, इथे जर उद्गारार्थी हे येतच नाही, पहिले हे कट करा. तिसऱ्यामध्ये प्रश्नचिन्ह आहे, चौथ्यामध्ये पुन्हा उद्गार, अरे संपलं ना, डोकंच लावायचं नाही ना. इथे म्हटलंय बेजबाबदार, इथे म्हणावं लागेल जबाबदार, इथे युवक नाही, इथे आहे, बस विरुद्धार्थी शब्द वापरा, संपला विषय. खालील प्रश्नाचे आज्ञार्थी वाक्यात रूपांतर करा. बघा अन्वी चांगला अभ्यास करशील, आता इथे करशील म्हणजे प्रश्न आहे, आज्ञार्थी वाक्यात रूपांतर करा. अन्वी चांगला अभ्यास करशील तर पास होशील, अन्वी चांगला अभ्यास कर, अन्वी चांगला अभ्यास करते, अन्वी किती चांगला अभ्यास करते. बघा आज्ञार्थी करा. बघा आता इथे किती आलं, आज्ञार्थीमध्ये किती कशाला येईल? अन्वी चांगला अभ्यास करते हे तर विधान झालं, हे विधानार्थी वाक्य झालं, जमणार नाही. हे चांगला अभ्यास करशील तर पास होशील, इथे संकेत आहे, जमत नाही. इथे अन्वी चांगला अभ्यास कर, 22चं 2 येत आहे. खालील शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा.
बघा बरं का, समानार्थी शब्द नाद, नौका, ध्वनी, नाम, दाट. 23 नंबरचा प्रश्न आहे. नाद, घंटानाद. त्या ठिकाणी आम्ही गेलो, आम्हाला घंटानाद कानी येत होता. नाद म्हणजे काय? आवाज येत होता. आवाज म्हणजे काय? साऊंड येत होता, जो डेसिबलमध्ये आम्ही मोजतोय, ध्वनी येत होता. ते नाद करायचा नाही, ते वेगळे आहे, ते वेगळे. इथे हा नाद ध्वनी संदर्भात आहे. संध्याकाळी आजोबा मित्रांसोबत फिरायला बागेत जातात किंवा मंदिरात जातात. वाक्याचा प्रकार. आता वाक्याचा प्रकार कशावरून ओळखला जातो? बस ते जे उभयान्वयी अव्यय असतं का, जोडणारं जे आहे उभयान्वयी अव्यय, ते जर वाक्यात नसेल तर तो केवळ वाक्य ते, बस संपला विषय. पण या वाक्यात ते आहे किंवा, किंवा म्हणजे विकल्प आहे, एकतर बाग आहे किंवा मंदिर आहे, विकल्प. आता हे विकल्प दर्शक कशात जातं? मी तुम्हाला एक शॉर्टकट सांगितलं, सविनय परी म्हणजे काय? समुच्चयबोधक, विकल्पबोधक, न्यूनताबोधक आणि परिणामबोधक हे चार वाक्य संयुक्त वाक्यामध्ये येतात. ते लक्षातच ठेवायचे, सविनय परी. आणि दुसरं एक सांगितलंय उष्व संकार, ते मिश्र वाक्याचे उदाहरण. विरुद्धार्थी शब्द बघा, रोख, रोख रक्कम असते ना, रोख द्या बाबा मला. रंक, उधार, रुची, रोखठोक. रोखचा विरुद्धार्थी शब्द काय? रोख पाहिजे मला माल, नाही नाही मला उधारीवर पाहिजे. आणि ते उधारी संदर्भात आपण वेगळ्या दुकानात लिहिलं असेल, कृपया उधार मागू नये, काय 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 काय, रोख उधार म्हणजे विरुद्धार्थी शब्द वगैरे. मला वाटत नाही फार अवघड पेपर होता. पेपर सोपाचे, पण आउट ऑफ आले पाहिजे. आउट ऑफ आले तर त्याला अर्थ आहे. आणि ती आणायची असेल तर Abhyas Katta ॲप आहे, मग अभ्यास तुमचा सोपा होत जाईल. Abhyas Katta ॲप आहे, डाउनलोड करून घ्या, Demo Lectures बघा. काही अडचण असेल तर हा नंबर आहे. ॲपला ॲडमिशन घेतल्यावर या नंबरवर रिसिप्ट पाठवा, तुम्हाला सगळ्या नोट्स या ठिकाणी भेटतील. लेक्चर आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. थांबूया, धन्यवाद.